स्वागत आहे तुमचे सरळ सेवा भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात एक शासनाने पस प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे शासनाच्या ज्या बी काही नवीन पदभरती होत असतात सरळ सेवेच्या, त्या संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. तर काय आहे संपूर्ण अपडेट बघूया आपण. विषय बघू शकता इथं तलाठी परीक्षा पदभरती दोन हजार तेवीस. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तलाठी पदभरती दोन हजार तेवीससाठी T C S I O N या कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर परीक्षक प्रश्नांवर घेण्यात आलेल्या आक्षेपांच्या बाबत T C S I O N कंपनीकडून घेण्यात निर्णयांच्या कार्यवाहीविरुद्ध माननीय उच्च न्यायालयात खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका सतराशे चौरे चौवेचाळीस दोन हजार चोवीस दाखल करण्यात आली होती. या माननीय उच्च न्यायालयाने दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी याचिकाकर्त्यांनी सादर केलेल्या निवेदनातील तक्रारींचे निवारण करण्याचा निर्णय या याचिकेमध्ये दिले आहे. या निर्देशनानुसार कळवण्यात येते की तलाठी पदभरतीकरिता T C S I O I O N कंपनीकडून एकूण सत्तावन्न सत्रांमध्ये दिनांक सतरा आठ दोन हजार तेवीस ते दिनांक चौदा नऊ दोन हजार तेवीस तारखेपर्यंत राबवण्यात आले आहे. परीक्षा झाल्यानंतर दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस सॉरी आठ दहा दोन हजार तेवीस या प्रश्नांबाबत बघा, या उत्तर प्रश्नांबाबत T C S I O N कंपनीकडून प्राप्त आक्षेपांचे पुनर्विलोकन करण्याची कार्यवाही T C S I O N कंपनीकडून आता पूर्ण झाली आहे. या पुनर्विलोकनानंतर T C S I O N कंपनीकडून एकोणऐंशी सत्रांमध्ये प्रश्न सु उत्तरसूची जाहीर करण्यासंदर्भात असल्याचे इथं मान्य करण्यात आलेले आहे. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेत दोनशे एकोणावीस बघा, दोनशे एकोणावीस प्रश्नांचे उत्तर उत्तरसूचीत बदल करण्यात आलेला आहे आणि एकूण एकोणचाळीस प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. तसेच एकशे ऐंशी प्रश्न संपूर्ण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्ती माहितीसोबत करण्यात येत आहे आणि सदर दोन दोनशे एकोणावीस प्रश्नातील उमेद बदलानुसार गुणवत्ता यादीतील बदल झालेला आहे. त्यानुसार सोबतच छत्तीस जिल्ह्यांच्या जिल्ह्यानिहाय सुधारित सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तलाठी भरती ही परीक्षा जी आहे त्या देणाऱ्या काही उमेदवारांचे निकाल राखून ठेवण्यात आले असून त्यांची जिल्हानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यामुळे अकरा अशा उमेदवारांची जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात आहे, त्यांचा शासन निर्णय नंतर घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जिल्हानिहाय याद्या बघू शकता, इथं संपूर्ण माहिती माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे नव्याने याद्या लागणार आहेत मित्रांनो. आता बघा, तलाठी भरती संदर्भात हा हा सर्वात मोठा शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, हा निर्णय आता लवकरच याद्या जाहीर होणार आहेत. ठीक आहे, तर जाहीर झालेल्या पण आहेत आणि तुम्ही चेक पण करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला काही शंका असतील तर नक्की विचारा आणि असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.